अनैतिक संबंधातून ब्लॅकमेल करणाऱ्या महिलेची सुपारी देऊन हत्या, धाराशिव पोलिसांनी केला गुन्ह्याचा उलगडा. धाराशिव जिल्ह्यात सोनारी शिवारात एका ओढ्यात सापडलेल्या महिलेच्या मृतदेहाचं गूढ उकललं असून खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करत असल्याचं उघड झालंय. अनैतिक संबंधातून ब्लॅकमेल करत असल्याने महिलेचा खून करण्याची सुपारी देणाऱ्या प्रियकरासह चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या रहस्यमय गुन्ह्याचा आता उलगडा झालाय, अशी माहिती धाराशिवचे जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी दिली. आंबी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अज्ञात महिलेचं प्रेत आढळून आलं होतं. उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणीही केली होती. त्यानंतर तत्काळ या गुन्ह्याच्या तपासासाठी विशेष पथके नियुक्त केली होती. काहीही पुरावा नसल्याने नेमका आरोपीचा शोध घेण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. अखेरीस सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणावरून पोलिसांनी घटनेचा उलगडा केला. त्यानंतर संदीप उत्तम तोरणे यास ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. मयत महिलेसोबत गावातील विश्वास नामदेव झरे याचे अनैतिक संबंध होते. ती नेहमी विश्वासकडे पैशांची मागणी करून त्रास देत होती. त्यामुळे संदीप तोरणे, सोमनाथ कराळे, महेश कुंडलिक जाधव या तिघांना त्याने 92,000 रुपयांची सुपारी दिली होती. त्यानंतर महिलेचा खून केल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी पोलिसांनी विश्वास झरेसह अन्य चौघांना ताब्यात घेतलं. पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, सचिन खटके, सुदर्शन कासार, विनोद जानवराव, शौकत पठाण, प्रकाश अवताडे, जावेद काझी, अमोल निंबाळकर, समाधान वाघमारे यांच्या पथकाने कारवाई केली. Bureau report, Kokansandhya News, Panvel.